संत सावता माळी महाराज अभंग दुसरा. कागा रुसलाशी कृपाळू बा हरी, तुझ बीन दुसरी भक्ती नेने. दिनरंक पापी हिन माझी मती, सांभाळा श्रीपती अनाथनाथा. आशा मोह माया लागली से पाठी, काळ क्रोध दृष्टी पाहतसे. सावता म्हणे देवा नको ठेवू येथे, उचलोनी अनंते नेई वेगे. या अभंगात सावता महाराज संसारातील माया मोह आपल्याला जखडून ठेवतात, त्यामुळे परमेश्वर भेट होत नाही. सावता महाराजांना विठ्ठल भक्तीतून परमेश्वर भेटीची आस लागल्याचे अशा प्रकारे दिसते. त्यांनी अभंगातून विठ्ठल भक्तीची ओढ व्यक्त केली आहे. सावता महाराज विठ्ठलाला म्हणतात, हे देवा, तू भक्तावर दया करणारा दयाळू आहेस. असे सांगताना तू माझ्यावर रुसलास की काय, माझ्यावर रागावला की काय? हे देवा, मी तुझाच भक्त आहे, त्यामुळे तुझी भक्ती करतो. तुझ्याशिवाय मी कोणाचीही भक्ती करीत नाही. मी गरीब, हिंदीन, पापी आहे. हे देवा, तूच माझा सांभाळ कर, कारण मी प्रापंचिक असल्याने प्रपंचातील आशा, मोह, माया, ममता.